अनुषंगानं बातमी जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भातील. जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन केलं आणि जमावबंदीचे आदेश हे धुडकावलेले आहेत. या विरोधात आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आज महाडमध्ये आंदोलन केलं. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्यानं गुन्हे दाखल होणार आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी आज महाडमध्ये मनुस्मृती जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळला आणि यानंतर तीव्र निषेध देखील आपण पाहिलेला आहे. मात्र या सर्व प्रकारानंतर आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. अजेश नाडकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे, बातमी संदर्भातील सविस्तर तपशील.
तेजस, नक्की जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आंदोलन जे आहे ते त्यांच्या अंगलट येण्याचं चित्र दिसू लागलेलं आहे. कारण या आंदोलनाला कोणतीही पोलिसांची परवानगी नव्हती. कायदा व्यवस्था बिघडू नये, धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी देखील नोटीस बजावली होती. आणि या सर्व घटनेतून ज्या पद्धतीने ह्या आंदोलना आंदोलनामध्ये त्यांच्या हातातून एक मोठी चूक झाली, त्या चुकीचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेले आपण पाहत आहात. आणि या प्रकरणात आता महाड पोलीस स्टेशनमध्ये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. एक जमावबंदी लागू असताना देखील आंदोलन करण्यात आले, या बाबतीचा एक गुन्हा दाखल होऊ शकतो. तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याबद्दल स्वतंत्र गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याबाबतची जी प्रक्रिया आहे ती आता महाड पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये आंदोलन केलं, मात्र जमावबंदीचे आदेश हे धुडकावलेले आहेत आणि या विरोधात आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.